अबकी बार शेतकरी खासदार, अरे अबकी बार शेतकरी खासदार, अबकी बार शेतकरी खासदार, अबकी बार शेतकरी खासदार.
अभिजीत दादा तुम आगे बढ़ो,
अब की बार किसान खासदार.
झेंडा महत्त्वाचा नसून अजेंडा महत्त्वाचा आणि एक विशेष अजेंड्यावर लोकसभा लढविणार असल्याचं स्पष्ट करत शिर्डी लोकसभा मतदारसंघातून अपक्ष उमेदवार म्हणून निवडणूक लढविणार असल्याचे प्रहारचे जिल्हाध्यक्ष अभिजीत पोटे यांनी शिर्डीत पत्रकार परिषद घेत स्पष्ट केलंय. शेतकरी संघटना पुरस्कृत प्रहारचे जिल्हाध्यक्ष अभिजीत पोटे यांनी अपक्ष उमेदवारी करावी असा रेटा जनतेतून आल्यानं आपल्या आपण या निवडणूक रिंगणात उतरलो असल्याचे यावेळी पोटे यांनी सांगितलंय. यावेळी शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष तथा औरंगाबाद खंडपीठाचे ज्येष्ठ विधितज्ञ अजित काळे, प्रहारचे जिल्हाध्यक्ष अभिजीत पोटे, शेतकरी संघटनेचे जिल्हाध्यक्ष अनिल अवताडे, शेतकरी संघटनेचे रुपेंद्र काले, प्रहारचे जिल्हा कायदेशीर सल्लागार ॲडव्होकेट पांडुरंग अवताडे, धरणग्रस्त जिल्हाध्यक्ष कृष्णा उर्फ बंडू सातपुते, वाहतूक शाखेचे जिल्हाध्यक्ष माऊली सांगळे, प्रहार जिल्हा संघटक बाळासाहेब खरजुले, प्रहार सोशल मीडिया प्रमुख संजय वाघ, शेतकरी संघटना ज्येष्ठ पदाधिकारी हरी अप्पा तुवर, प्रहार जिल्हा समन्वयक मेजर महादेव आव्हाड, प्रहार श्रीरामपूर विधानसभा प्रमुख आप्पासाहेब ढूस, प्रहार श्रीरामपूर विधानसभा उपप्रमुख लक्ष्मण खडके, राहाता तालुका प्रमुख विजय काकडे, नेवासा तालुका अध्यक्ष जालिंदर आरगडे, प्रहार श्रीरामपूर तालुका युवक अध्यक्ष रघुनाथ शिंदे, दीपक पटारे, रमेश भालके, नानासाहेब तागड, भैरवनाथ कांगुणे, शेतकरी संघटनेचे डॉक्टर रोहित कुलकर्णी, श्रीरामपूर विधानसभा कार्याध्यक्ष चंद्रकांत कराळे, श्रीरामपूर विधानसभा कामगार सेल प्रमुख बाळासाहेब कराळे, प्रहार श्रीरामपूर शहर अध्यक्ष सोमनाथ गर्जे, देवळाली शहर अध्यक्ष प्रकाश वाकळे, गणेश भालके, जिल्हा पदाधिकारी, शेतकरी संघटनेचे तालुका पदाधिकारी व जिल्हा पदाधिकारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
नमस्कार. आज हिंदू नववर्ष गुढीपाडवा आणि या गुढीपाडव्याच्या निमित्तानं प्रथमतः सर्व शेतकरी बांधवांच्या वतीनं, सर्व पदाधिकाऱ्यांच्या वतीनं, इथे जमलेल्या सर्वांच्या वतीनं आपल्याला शुभेच्छा देतो. प्रथमतः पत्रकार परिषद याचा मुख्य उद्देश म्हणजे प्रहार जनशक्ती पक्षाचे उत्तर पदाधिकारी, सर्व पदाधिकाऱ्याच्या वतीनं आज आजच्या क्षणाला मला प्रवक्ता म्हणून बोलण्याची वेळ आलेली आहे. मित्रांनो, आपल्याला सर्वांना माहिती आहे का प्रहार जनशक्ती पक्ष म्हटल्यानंतर ज्या ज्या ठिकाणी अन्याय झाला त्या त्या ठिकाणी वार करण्याचं काम नामदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली अहमदनगर उत्तर जिल्हाध्यक्ष अभिजीतदादा पोटे यांनी आणि त्यांच्या सर्व टीमनं केलेलं आहे. मग हे करत असताना अहमदनगर जिल्ह्यातील जर आपण एकंदरीत सर्व इतिहास बघितला तर त्या इतिहासाच्या पाठीमागे खूप मोठा असा कारखानदाराचा जिल्हा म्हणून आपला अहमदनगर जिल्हा ओळखला जातो आणि त्याच्या अनुषंगानं वेगवेगळ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. मग त्या कारखानदाराच्या समस्या असतील, त्या समस्यातून शेतकऱ्यांच्या समस्या निर्माण झालेल्या असतील, त्या सर्व समस्याच्या बाबतीमध्ये प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं उत्तर अहमदनगरमध्ये नव्हे संपूर्ण अहमदनगरमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आंदोलनं करण्यात आली.
सत्याला साथ अन्यायाला लात या पद्धतीनं काम करण्यात आलं आणि हे काम करत असताना हे सर्व विचार तळागाळापर्यंत प्रहार जनशक्ती पक्षाच्या वतीनं सर्व पदाधिकाऱ्यांनी पोहोचवलेले आहे. मग आजची जी परिस्थिती आहे, आजच्या परिस्थितीमध्ये जर बघायचं असेल तर एक ध्येय आहे का झेंड्यापेक्षा अजेंडा महत्वाचा. आपण सर्व पत्रकार बांधव आहात, आपल्याला सर्वांना माहिती आहे. आमदार बच्चू भाऊ कडू म्हणतात झेंड्यापेक्षा अजेंडा महत्वाचा. आणि मग हा अजेंडा काय असायला हवा, तर अहमदनगर जिल्ह्याच्या बाबतीमध्ये जर विचार केला तर हा अजेंडा आहे जनसामान्याचे सुखदुःख आणि त्यांच्या समस्या सोडविणारा योग्य असा प्रत्येक पदाधिकारी. मग ह्या पदाधिकाऱ्यातून जे राजकीय अस्तित्व आहे, हे राजकीय अस्तित्व दाखवण्यासाठी आज आम्ही सर्व जिल्हा पदाधिकारी यांनी निर्णय घेतला आहे की आमचे जिल्हाध्यक्ष अभिजितदादा पोटे हे अपक्ष उमेदवारी करणार आहेत आणि म्हणून मी बाकीची जी माहिती आहे ती तुम्हाला देतील.
प्रथम भारत मातेला वंदन करतो आणि आज हिंदू नवीन वर्षाच्या तुम्हाला सर्वांना पत्रकार बांधवांना शुभेच्छा देतो. आज गुढीपाडवा आहे, गुढीपाडव्याच्या आपल्या सर्वांना मनापासून शुभेच्छा. मी प्रहार जनशक्ती पक्षाचा अहमदनगर जिल्हा प्रमुख अभिजित अशोकराव पोटे. आज या पत्रकार परिषदेमध्ये काही महत्वाचे निर्णय घेऊन आम्ही या ठिकाणी आपल्या समोर आलो आहोत. कारण या अहमदनगर उत्तरेमध्ये राखीव असणारा जो शिर्डी लोकसभा मतदारसंघ आहे, या मतदारसंघामध्ये ज्या पद्धतीने इथून पाठीमाग आणि आता जे काम चालू आहे ते सामान्य गोरगरीब वंचित शेतकरी या जनतेसाठी कुठेही होताना दिसत नाही. महत्वाची जी भूमिका आहे, संसदेमध्ये काय विषय मांडले पाहिजे, एक खासदार माणूस संसदेमध्ये काय विषय घेऊ शकतो, मुळात हा कुठंतरी गाभा या ठिकाणी आतापर्यंत ज्यांनी उमेदवारी केली त्यांनी कुठंतरी विसर पडल्याचं या ठिकाणी जाणवतं. आम्ही आमचं दैवत लोकनायक नामदार बच्चू भाऊ कडू साहेबांच्या मार्गदर्शनात मी आतापर्यंत गेल्या सात ते आठ वर्षापासून या अहमदनगर जिल्ह्यामध्ये संघर्ष करतोय. तो संघर्ष आहे अनाथ, अपंग, दिव्यांग, शेतकरी, कष्टकरी, कामगार, प्रकल्प बाधित शेतकऱ्यांसाठी, सामान्य तरुणांसाठी, विद्यार्थ्यांसाठी हा संघर्ष करतोय. आज जर सांगायचं म्हटलं तर या ठिकाणी वेळही पुरणार नाही. हजारोंच्या संख्येने या ठिकाणी कामं झाली, हजारो रुग्णसेवा या ठिकाणी करण्यात आली. मागेल त्याला ऐन वेळेला रक्त देण्याचं देखील या ठिकाणी मोठं एक काम होतं, कारण बच्चू कडूंनी आम्हाला शिकवणच या ठिकाणी अशी दिलेली आहे. त्या बच्चू भाऊंच्या संस्कारामध्ये प्रहारचा कार्यकर्ता या चळवळीमध्ये घडला, परंतु आज या ठिकाणी परिस्थिती अशी निर्माण झाली की एक जनमताचा शेतकऱ्यांचा, सर्व वंचित घटकांचा एक मोठा रेटा या ठिकाणी आला. कारण या ठिकाणी जे काम या ठिकाणी करण्यात आलं, आज जर बघितलं तर सर्व राजकीय पक्षांपेक्षा जर या ठिकाणी जर चॅलेंज देऊन सांगायची वेळ आली तर सगळ्यात जास्त राजकीय शाखा असणारा प्रहार जनशक्ती पक्ष हा अहमदनगर जिल्ह्यामधला पक्ष आहे. फास्टेस्ट ग्रोईंग, ज्यांनी जे नेटवर्क तयार केलं शेतकऱ्यांचं, त्या बाबतीत काम चालू आहे. परंतु या ठिकाणी तत्कालीन परिस्थिती काही या ठिकाणी निर्माण झाली, त्यामुळे या ठिकाणी या शिर्डी लोकसभा मतदारसंघामध्ये या ठिकाणी एक मोठा असा निर्णय घेण्याची वेळ माझ्यावरती आली. मी सुरुवातीलाच सांगितलं, एक जनमताचा मोठा रेट आहे आणि शेवटी कुठंतरी सामान्यांना न्याय द्यायचा आहे. आमच्या प्रवक्त्यांनी सांगितलं, सत्याला साथ आणि अन्यायाला लात, या तत्वावरतीच आज या ठिकाणी एक मोठी भूमिका घेऊन प्रहारचा जिल्हा प्रमुख या ठिकाणी अहमदनगर जिल्ह्यात कार्यरत असणाऱ्या सर्व शाखा सदस्य, शाखा अध्यक्ष, तालुका कमिटी, जिल्हा बॉडी यांच्या सर्व एका मतानं या ठिकाणी एक निर्णय या ठिकाणी घेतोय. या ठिकाणी आम्ही कुठंतरी अपक्ष या ठिकाणी उमेदवारी लोकसभेची करण्याचा निर्णय या ठिकाणी घेतो. परंतु त्यामध्ये आमची आमच्या सोबत असणारी, कायम खांद्याला खांदा लावून काम करणारी शेतकरी संघटना, आज शेतकरी संघटनेचे राज्य उपाध्यक्ष ॲडव्होकेट अजितदादा काळे या ठिकाणी आहे. या ठिकाणी आम्ही खूप अशी आंदोलनं केली, एक दोन नाही तर शेकडो आंदोलन आम्ही गेल्या दहा वर्षापासून करतो. अंधांचं काम असेल, अपंगांचं काम असेल, सामान्य तरुणांची कामं असतील, शेतकऱ्यांची कामं असतील, या साखर कारखानदारीत आवाज उठवणाऱ्या जर संघटना असतील तर प्रहार आणि शेतकरी संघटना, या दोन संघटनेने भाऊ भाऊ बनून या ठिकाणी भावाची भूमिका घेऊन या ठिकाणी कायम शेतकऱ्यांना आणि जनतेचा मोठा आधार देण्याचं काम केलं. थोडक्यात सांगायचं झालं तर सामान्य माणसाचे, शेतकऱ्यांचे, वंचिताचे आणि दुःख आणि वेदना जाणण्याचं काम करून न्याय देण्याची भूमिका जर घेतली असेल तर प्रहार आणि शेतकरी संघटनेने घेतलेली आहे. आमचे बंधू मित्र ॲडव्होकेट अजितदादा काळे यांनी या ठिकाणी मला या ठिकाणी मोठ्या भावासारखा या ठिकाणी आधार दिला. या ठिकाणची परिस्थिती घेऊन त्यांनी या ठिकाणी आज बघितलं तर हा अपक्ष उमेदवारी करण्याचा जो मोठा असा मार्गदर्शक म्हणून जो सल्ला दिलेला आहे तो ॲडव्होकेट अजितदादा काळे यांनी ठिकाणी दिला. ते आम्हाला पुरस्कृत करतील, काय दादांची भूमिका आहे मी त्यावर फार बोलणार नाही, दादा ती भूमिका करतील. पण या ठिकाणी शेतकऱ्यांच्या हितासाठी सध्या जी प्रस्थापितांची घोडदौड आहे, काय चाललं, कुठे अन्याय होतोय आणि ही आतापर्यंत जी उमेदवारी कोणाला मिळाली ती कोणाच्या मर्जीवान खासदार या ठिकाणी झाली. मग या ठिकाणी त्यांच्या व्यक्तिगत बाबतीत टिप्पणी करण्यापेक्षा या ठिकाणी प्रहारने आणि शेतकरी संघटनेने काय काम केलं हे फार महत्वाचं आहे. या ठिकाणी आत्ताच अलीकडच्या काळात जर बोलायचं झालं तर फार मोठं असं एक ट्रॅक्टर ट्रॉली आंदोलन झालं. तब्बल पाचशे तीस ट्रॅक्टर त्या आंदोलनामध्ये सहभागी झाले होते. उद्देश एकच होता, ज्ञानेश्वर संत ज्ञानेश्वराच्या पैस खांबापासून नेवासा येथे शेतमालाचं पूजन करून श्रीरामपूर येथे आम्ही ट्रॅक्टर ट्रॉली घेऊन आलो. उद्देश एकच होता, हे प्रभू रामचंद्राचं मंदिर या ठिकाणी आपल्या देशामध्ये फार मोठ्या प्रमाणात बांधलं गेलं. आम्ही पण राम भक्त आहोत, आम्ही शेतकऱ्याची मुलं आहोत, आम्ही पण रामाला मानतो. म्हणून मोदी साहेब रामाला मानतात, म्हणून त्या ठिकाणी आम्ही जाऊन स्वामीनाथन आयोगाच्या शिफारशी लागू व्हाव्यात, M S P minimum support price सारख्या गोष्टी व्हाव्यात, त्यासाठी केंद्राला सद्बुद्धी मिळावी, मोदी साहेबांनी त्यावरती कुठंतरी भूमिका घ्यावी, यासाठी आम्ही एक आंदोलन केलं. आकारी पीडितांचा पीडितांचा विषय आहे, निळवंडेच्या बाबतीत अधिक भूमिका अजितदादा देतील, अशी खूप काही कामं आहेत या ठिकाणी करण्यात आली. आणि आज आपल्या समोर एक जनमताचा रेटा घेऊन या ठिकाणी मला येण्याची संधी मिळाली. या ठिकाणी शेतकरी संघटनेचा या ठिकाणी आम्हाला मोठा आधार मिळालेला आहे. आणि आम्ही मात्र ज्या दृष्टीनं या निवडणुकीकडे बघतोय, ही निवडणूक आम्ही जिंकणार हा आम्हाला आत्मविश्वास आहे. कारण आम्ही तळागाळात आहोत. तळागाळात काय चाललंय, वातावरण फिरलेलं आहे, लाट निर्माण झालेली आहे, कोण उमेदवार आहे त्यांच्या विरुद्ध लाट निर्माण झालेली आहे. आणि आम्ही उशिरा उमेदवार या ठिकाणी जाहीर होईल करतील, परंतु आम्ही येणाऱ्या काळात काही क्षणात यांना मागे टाकल्याशिवाय राहणार नाही. अपक्ष म्हणून या ठिकाणी उमेदवारी करण्याची वेळ अशी आलेली आहे. आता प्रहार जर बघितलं तर महायुती सोबत आहे आणि आमचं दैवत बच्चू कडू साहेब, मला या ठिकाणी त्यांचा आशीर्वाद मिळाल्याशिवाय राहणार नाही, मला अशी खात्री वाटते. या ठिकाणी अपक्ष उमेदवारी करण्याचा निर्णय आम्ही या ठिकाणी सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून घेतलाय. हा आमचा वैयक्तिक निर्णय आहे. त्या निर्णयाकडं बच्चू कडू साहेब कशी भूमिका घेतील आम्हाला नक्कीच खात्री आहे. त्यांचा आशीर्वाद आम्हाला या निवडणुकीत मिळाल्याशिवाय राहणार नाही. भेटीगाठी घेऊन मतदारसंघात जी काही अस्थिरता आहे त्या बाबतीत कल्पना पूर्ण त्यांच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. भेटीगाठी वेळोवेळी केलेल्या आहेत. तर बंधू, या ठिकाणी मी प्रहार विरहित भूमिका घेतलेली आहे. तर याला आपण बंड मानण्यापेक्षा हा एक समजदारीचा निर्णय आहे, शेतकऱ्यांच्या हितासाठी घेतलेला निर्णय आहे. आणि या ठिकाणी पक्षप्रमुखांची अडचण होण्यापेक्षा जनतेची सेवा करण्याची संधी कशी आम्हाला या ठिकाणी मिळाली त्या बाबतीत मी पॉझिटिव्ह दृष्टिकोन घेऊन या उमेदवारीकडे बघत आहे. आपल्याला सांगितलं की आम्ही महायुतीत आहोत, पण मी प्रहार जनशक्ती पक्षाच्या विरहित या ठिकाणी ही भूमिका घेतलेली आहे. महायुतीने जो काही उमेदवार दिला या ठिकाणी खळबळ तर खरी तीच झालेली आहे. या ठिकाणी माझ्या छोट्यातल्या छोट्या शाखा सदस्यापासून अगदी तालुका जिल्हा बॉडीतल्या सहकाऱ्यांना ती उमेदवारी मान्य नाही. कारण त्या व्यक्तीला जर आज समोर जर आणलं महायुतीच्या, तर त्या बाबतीत जर बघितलं तर कोणी ओळखणारही नाही. तर अशी भूमिका आहे. म्हणून ही जी भूमिका आहे ही सर्व कार्यकर्त्यांची व या परिसरात राहणाऱ्या जनतेची भूमिका आहे. ही भूमिका घेऊन आम्ही समोर आलो आहोत. तिने दिलेल्या उमेदवाराबद्दल नाराजगीपेक्षा आज जर बघितलं तर आम्ही कसं काम चांगलं करू शकतो, जे प्रश्न जिल्ह्यातले संसदेत कशा पद्धत जिल्ह्यातील प्रश्न जे आहेत ते संसदेत कशा पद्धतीने खासदारांनी मांडायला पाहिजे, ती भूमिका आम्ही चांगल्या पद्धतीने मांडू शकतो. कारण त्याचं उदाहरण आम्ही विभागीय मीटिंग कायम घेतो, मंत्रालयीन स्तरीय मीटिंग घेतो, परिसरातील असे विविध प्रकल्प बाधित विषय आम्ही आतापर्यंत सोडवण्यात यश मिळालं आहे. ठीक आहे, या बाबतीत चांगली भूमिका जनमतेच्या रेट्याने ही संधी आम्हाला मिळणारच आहे आणि येणाऱ्या काळात आम्ही दाखवून देऊ की एक चांगला खासदार कसा असतो. एक उत्तम उदाहरण या ठिकाणी या महाराष्ट्रामध्ये नाही तर या भारत देशामध्ये सेट करण्याचा नक्की प्रयत्न करू. आम्ही सर्व परिस्थितीची माहिती घेऊन, सगळी परिस्थितीचा अनुभव घेऊन आम्ही या ठिकाणी स्वतःहून हा निर्णय आम्ही या ठिकाणी घेतलेला आहे. सगळी परिस्थिती आज माहिती, या परिस्थितीचं आकलन करूनच आम्ही सर्व पदाधिकाऱ्यांनी मिळून हा निर्णय या ठिकाणी घेतलेला आहे. निवडणुकीला सामोरे जर आज जर बघितलं तर आपला जो उत्तरेचा साडेसहा तालुक्यांचा जो भाग आहे आणि साडेबाराशे पेक्षा जास्त ग्रामपंचायती असणारा शिर्डी लोकसभा मतदारसंघ आहे. या मतदारसंघात बघितलं तर गव्हर्नमेंट कॉलेज नाही, इंजिनिअरिंग गव्हर्नमेंट कॉलेज नाही, मेडिकल गव्हर्नमेंट कॉलेज नाही, कृषी पदविका कॉलेज नाही, I T सारखे हात नाही, हाय जे आहे ते उद्योग बंद पडलेले आहे. एम्स सारखे हॉस्पिटल आपल्या जिल्ह्यात काय होऊ शकत नाही. शिर्डी साई संस्थांचं सुपर स्पेशालिटी हॉस्पिटलची काय दुरावस्था आहे या बाबतीत आपण पत्रकार म्हणून जाणतात आणि मी वेळोवेळी प्रसार माध्यमांच्या समोर या गोष्टी आणलेल्या आहेत. या प्रसार माध्यमाच्या पटलावर कुठेतरी आहेत आणि जनतेला माहिती आहे आम्ही काय भूमिका घेतली. ही भूमिका घेऊन आणि हा ऊस उत्पादक शेतकऱ्यांचा जिल्हा आहे, या जिल्ह्यामध्ये जर बघितलं तर खासदारांनी कुठेतरी लोकाभिमुख भूमिका या ठिकाणी घेणं गरजेचं आहे. या ऊस उत्पादकांच्या बाबतीत कुठेही बोललं जात नाही, असे खूप मोठे प्रश्न आहेत या ऊस उत्पादकांच्या बाबतीत. जर उत्तरेत बघितलं तर औद्योगिकरण फार कमी आहे. जे औद्योगिकरण आहे ते साखर साखरेच्या बाबतीत आहे, साखर उद्योगाच्या बाबतीत आहे. आणि या बाबतीत कोणी आतापर्यंत झालेले खासदार संसदेत बोलताना दिसत नाहीत. हा खेद वाटतो या ठिकाणी बोलताना. निवडणुकीचे अजेंडे आहेत आमचे की शेतकऱ्यांचे जे विषय आहेत, कारण आपला जिल्हा जर आज बघितलं देशाचं वातावरण कुठे काय आहे, पण माझ्या जिल्ह्यामध्ये या साडेसहा तालुक्यांचं वातावरण मात्र वेगळं आहे. या ठिकाणी जे वातावरण आहे हे शेतकऱ्यांवर सतत अन्याय होणारं वातावरण आहे, दूध उत्पादकांवरती अन्याय होणारं वातावरण आहे.